तर रिक्षातून गॅस गळती, मध्यरात्रीचा सन्नाटा आणि एका ठिणगीने संपूर्ण परिसर भस्मसात झाला असता, पण सुदैवाने मोठा अनर्थ टळला. जोगेश्वरी पूर्वेतील ठाकूरनगरमध्ये मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली. एका रिक्षामधून अचानक गॅस गळती झाली. जर क्षणाचाही उशीर झाला असता तर भीषण स्फोटानं संपूर्ण परिसर हादरला असता. मात्र वेळीच मिळालेल्या माहितीनंतर मेघवाडी पोलीस ठाण्याचे इन्चार्ज प्रदीप यादव आणि पोलीस कर्मचारी भिंगारदिवे, सुनील आजगेकर, शुभम पाटील यांनी प्रसंगावधान राखत घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी तातडीनं अग्निशमन दलाला पाचारण केले आणि काही वेळातच जवानांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेनं स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. प्रत्यक्षदर्शींनी नक्की काय पाहिलं, चला ऐकूया त्यांच्या प्रतिक्रिया.
मेघवाडी पोलीस स्टेशन यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी करून त्यांनी आपली फायर ब्रिगेडची गाडी पण बोलवली आणि त्यांनी जे रिक्षाचं लिकेज होत होतं त्याचा पूर्ण बंदोबस्त करून टाकलेला आहे. आपल्या गाड्यांची काळजी आपण घेतली पाहिजे. तुमचं रिन्युअल कसे असतात किंवा काय असतं हे आपल्याला बघणं गरजेचं आहे.
ते काही अपघटन होते ते मेघवाडी पोलीस स्टेशनचे सर्वच कर्मचारी इथे असतातच. आज पण अशीच घटना घडली. ह्याच्या अगोदर दिवाळीमध्ये पण घटना घडलेली. ते स्थानिक बिल्डिंगच्या इथे जे पडद्याला आग लागली तेव्हा पण स्थानिक police station, Meghwadi police station सर्वच कर्मचारी त्या बिल्डिंगवरती होते. आता पण तेच झालं. इथे रिक्षाची गॅस गळती झाली. रिक्षाचा नंबर आहे MH 02 EW 0805. या गाडीचा गॅस गळती झाली. स्थानिक पोलीस स्टेशनचे, मेघवाडी पोलीस स्टेशन सर्वच कर्मचारी इथे आले. त्वरित त्यांनी फायर ब्रिगेडवाल्यांना फोन करून पहिली गॅस गळती थांबवली. त्याच्यानंतर आता ती बाकीची प्रक्रिया सुरू आहे. जो कोण गाडीचा ओनर असेल कोण त्यावरती स्थानिक पोलीस स्टेशन कारवाई करेलच. पण एवढंच नाही की आमच्या मदतीला एवढंच आहे की ज्याची रिक्षा आहे, ज्याने मेघवाडी पोलीस स्टेशन बोलाल तर एक तर तात्पर्य एवढं आहे की कुठल्याही प्रसंगाला धावणार आहे. कुठेही काही होऊ दे, पहिलं मेघवाडी पोलीस, आग लागू दे मेघवाडी पोलीस स्टेशनला, तरी पण लोक बोलतात की पोलिसां लेट पोचतात. पण तसं नसतं ना, जेव्हा आपण पोलिसांना सांगतो, पण आज कोणालाच माहिती नव्हतं. वाजले आता रात्रीचे 2 वाजत आलेत. पोलिसांना काय एवढंच काम आहे की 2 वाजेपर्यंत इथे उभं राहायचं, कुठली गॅस गळती झाली आहे, कुठे कोणाची आग लागली आहे, काय असं नाही ना की आपण लोकांना बोलतो की पोलीस येत नाहीत. असं काहीच नसतं की पोलीस येत नाही. पोलिसांचं काम ते नाही की आग लागली बघा, हे लागलं, भांडणं सोडवा, कुठे काय भांडणं आली त्यासाठी पोलीस जाणार. पण आज खरोखर एक मनोधैर्य झालं, एवढं वाटतं की मेघवाडी पोलीस कर्मचारी एवढे तात्परतेने इथे उभे आहेत की आज एवढं सगळं होऊन इथे बाजूला बिल्डिंग आहे, ठाकूर हेरिटेज आहे, ठाकूर कॉम्प्लेक्स आहे, इथे सगळ्यांच्या बिल्डिंग आजूबाजूला पूर्ण हे कमर्शियल आहे. उद्या जर या गाडीचा स्फोट झाला असता तर आजूबाजूला सगळं जळलं असतं. किती एवढी मोठी हानी झाली असती ती आज मेघवाडी पोलीस स्टेशन सर्व कर्मचाऱ्यांनी लोकांच्या निदर्शनात आणून दिलं. आज लोक इथे उभी आहेत. कशासाठी उभी आहेत? आज पोलीस उभी आहेत. आम्ही नंतर आलो असं नाही बोलतो आम्ही पहिले आलो, पण पहिले मेघवाडी पोलीस कर्मचारी इथे पहिले आलेले आहेत. त्यांनीच सगळ्यांना बोलवलेलं आहे. फायर ब्रिगेडची गाडी बोलवली, आज परत मोठी गाडी आलेली आहे इथे. जोगेश्वरी हा एक वर्दळीचं ठिकाण झालं आहे आज. आज जिथे जिथे डेव्हलपमेंट होते पण रस्ता लहान झाला आहे.
गाड्या येत नाहीत, गाड्या पोचत नाहीत बिल्डिंगपर्यंत. बिल्डरांना फक्त बिल्डिंग बनवायची आहे, पण त्याला ओसी केव्हा भेटते? जेव्हा फायर ब्रिगेड गाडी आतमध्ये गेल्याच्या नंतर. जेव्हा फायर ब्रिगेडची गाडी एका बिल्डिंगमध्ये टर्न मारते तेव्हा त्या बिल्डिंगला ओसी भेटते. पण त्याचं कोणाला पडलं नाही, कोणालाच नाही पडलेलं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की जिथे आपली वर्दळीचं ठिकाण आहे, जिथे कमर्शियल एरिया आहे, जिथे लोक राहत आहेत, आज ही गाडी इथपर्यंत आली, ही जर गाडी पुढे नाही जाऊ शकत गणेश हॉटेलच्या पुढे लेप मारून आतमध्ये. पोलीस स्टेशनची मोठी गाडी, उद्या काही झालं, भांडणं झाली, काय मोठं काय झालं, त्यांची पण पोलीस स्टेशनची एक नंबर गाडी पण आतमध्ये जाऊ शकत नाही. फक्त बिल्डर त्यांच्या ह्याने चाललेले आहेत. सगळेच बिल्डर इथे जेवढे बिल्डर करतायत ना, ते त्यांच्या ह्यानेच चाललेले आहेत. पण ह्याच्यासाठी एकच आहे की कोणी आपले जेवढे आहेत, जे राजकारणी सगळे आहेत, आम्हाला त्यांचं एकच म्हणणं आहे की एक तर पोलिसांना असं हे ठेवा की त्या लोकांना धारेवर धरू नका कोणी, की ते कुठे येत नाहीत असं.